नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog या युट्यूब चॅनल तुमचा स्वागत करतो. तर आज आम्ही इलो असं आंबोली घाटात, म्हणजेच Amboli waterfall बघण्यासाठी, तर आणि तुमका पण दाखवण्यासाठी. तर आता असं आम्ही आंबोली घाटात मस्त की धुक्या बिक्या पडला, पाऊस पडता, भेटतो आम्ही आणि चला जाऊया आंबोली waterfalls. तर चला.
थांबूया गाडी.
कशा काय बघते
यही है सुकून, सुकून भरी जिंदगी.
जाया म्हटलं तर जाऊया.
गाडी कुठे लाव?
मंडळीमध्ये घेतलो आम्ही ब्रेक आणि आमचो प्लॅन झालो ह्याच्या वर जावता, बघूया जाऊ गावता काय. तर चला, थंडी लागता काय बोला गाव ना. आंबोली आंबोली. फायनली आम्ही वरती पोचलेलो असू आणि आमच्या वाटकडे बघू शकतात काय नजारो हा. शॅ कळला काय आंबोली किती येतात ता. सुकून.
जय श्रीराम. Hi guys, hey guys.
तर मंडळी, ह्या तुमका कसला वाटता? लाकडाचा वाटता ना? बघा तर, पण या लाकडी नाही, या असा सिमेंटचा आणि ह्यो असा हडे आंबोली घाट आणि ह्या वॉटरफॉलचा. आणि आता आम्ही या दुसरा पायऱ्या चढूचा, त्याच्यात चढतो. चला. Welcome to Amboli. या या, आंबोली आपली जातो.
चल चल पुढे चल की इथे काय.
हनुमान जी की जय श्रीराम.
हा
बाबा
आपले चंदगडचे अनिल भाऊ भेटलेले आहेत, बॉडी बिल्डर आपल्या आंबोली धबधब्यावर.
अरे मागे गाडी आहे.
जरा फोन. तर मंडळी मस्तपैकी आम्ही Amboli waterfall बघून इलेलो असून भिजा भिजान मस्तपैकी इलेलो असू आणि आता आम्ही मस्तपैकी चहा घेतो. तर बघू शकतो चहा पितो. मंडळी आमची 500ची नोट भिजलेली असा आणि आता तिथं आमचा सुकवता असा, तर आम्ही गरम करतो. तेवढेच उरल्यात. <laughs> पाकिटच भिजले पण मी पाकिटात पाणी गेलं.
हे दोन घ्या, 100 100 160 रुपये घ्या.
हा ग्लास आपल्या गाडीत ना आणि दुसरा ग्लास त्या गाडीत आहे. कांदा बिंदा टाकलेला.
चीज बीज नाही टाकणार.
तीच नाही रे माझी.
नको चीज बीज नको.
भाऊ, 10 सुट्टे नाही, 10 रुपये.
मंडळी, आंबोली धबधब्याच्या इसर इलात ना, आमच्या गावाल्यांचा हॉटेल असा बापू पाटील म्हणून, त्यांच्या हॉटेलच्या इसर भजिये, वडापाव आणि चहा वगैरे तुम्ही म्हणजे नाश्ता वगैरे करू शकतात. तर बाकीचा तुम्ही सांगता, तुम्ही सांगा तुमच्या इथे काय काय गावता.
कांदा भजी असा, वडापाव असा, ऑमलेट हा, मॅगी हा, बटाटा भजी भेटतली गरम गरम, वडापाव गरम भेटतली, ऑमलेट पाव भेटलो, भुर्जी पाव भेटलो, सगळा गरम भेटला तुमका.
तर बघू शकता इतक्या सगळ्या तुमका गावता. बरेच भुट्टे म्हणजे मको पण असा.
होय.
तर या नक्की या. तर मंडळी, आंबोलीतून आम्ही जाऊन इलेलो असू आणि चंदगडकडे येताना एक हिडन पॉईंट लागता, तो इतको भारी आहे ना, माझ्या समोर असा, थांबा तुमका दाखवतो. पाऊस जोरात आला. मंडळी, मी चंदगडात पोचलेला असा आणि आज मी तुमका दाखवला आंबोली, Amboli ghat आणि आंबोली मुख्य धबधबा. तर ता तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटाया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.